त्याप्रमाणे पहिल्या शंभर दिवसात आम्ही मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करणार आहोत आणि मोकाट विरोधकांचा सुद्धा बंदोबस्त करणार आहोत.
कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या रणधुमाळीत राष्ट्रवादी काँग्रेस व मित्रपक्षाने प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार ओमप्रकाश दादाप्पा तथा काका कोयटे व सर्व नगरसेवक उमेदवारांच्या प्रचारार्थ बुधवारी तहसील कार्यालय मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्राचा हास्य विनोद व संगीत कार्यक्रमाला कोपरगावकरांनी प्रचंड गर्दी केली होती. या सोहळ्यात मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकारांनी आपली हजेरी लावली. प्रसिद्ध विनोदी कलाकार भाऊ कदम, कुशल बद्रिके, प्रसाद खांडेकर आणि ओंकार राऊत यांनी आपल्या बहारदार सादरीकरणाने उपस्थितांना खळखळून हसवले. महाराष्ट्राचा रॉकस्टार रोहित राऊत आणि गायिका राधिका भिडे यांच्या सुमधुर गायनाने संपूर्ण मैदान मंत्रमुग्ध झाले होते. अभिनेते सागर कारंडे यांनी एका कोपरगावकराने आशुतोष दादा काळे यांना पाठवलेले पत्र वाचून दाखवले, ज्यामुळे उपस्थित नागरिक अंतर्मुख झाले. व्यासपीठावरून बोलताना सिने अभिनेत्री गिरिजा ओक हिने आमदार आशुतोष दादा काळे यांनी कोपरगाव मतदारसंघात केलेल्या विकास कामांचे कौतुक केले. शहराचा कायापालट करण्यासाठी आशुतोष दादांनी घेतलेले परिश्रम कौतुकास्पद असल्याचे तिने नमूद केले. या कार्यक्रमासाठी अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेच्या माजी संचालिका चैतालीताई काळे, उमेदवार काका कोयटे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, सर्व उमेदवार, माजी नगरसेवक आणि हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
एक स्त्री म्हणून पाणी यासारखी बेसिक गरजेची गोष्ट आपल्याला आयुष्यात मिळवण्यासाठी दिवस रात्र मैलोनमैल चालणे, त्याच्यासाठी कष्ट करणे, ओझं उचलणे हे कुठल्याही व्यक्तीसाठी योग्य नाही. स्त्रियांसाठी तर मला विशेष अजून काळजी वाटते, मी स्त्री असल्यामुळे. तर ह्याबद्दल मला आशुतोष दादांचे आभार मानावेसे वाटतात. हा प्रश्न आता चार दिवसांआडवर आलाय, तो एका दिवसावर येईल आणि ह्यासाठीच आज आपण इथे सगळे जमलो आहोत. नेतृत्व जेव्हा एका विचाराचं असतं ना, वरपासून खालपर्यंत, तेव्हा प्रश्न लवकर सुटतात. आपल्याला आता हे माहिती आहे की आशुतोष दादांचं समर्थन आहे काका कोयटे ह्यांना, त्यामुळे एका विचारसरणीचे लोक सगळ्या वेगवेगळ्या पदांवर आले ना की प्रश्नांचा मार्ग मोकळा होतो. आणि काकांबद्दल सुद्धा मला माहिती मिळाली आहे, अनेक वेगवेगळ्या ठिकाणी पाण्यात प्यायच्या पाण्याची सोय करणे, त्याचबरोबर गरजू विद्यार्थ्यांना मोफत एस टीचा पास देणे, करोनाच्या काळात त्यांनी गरजवंतांना दोन वेळचं जेवण उपलब्ध करून दिलं, रक्तदान शिबिरं, वृक्षारोपण, आरोग्य तपासणी शिबिरं, गोदावरी नदी स्वच्छतेसाठी त्यांनी खूप प्रयत्न केले आहेत. आणि अशी खूप मोठी लिस्ट आहे. आता मला तुम्हाला वेगळं सांगायला नको, हे तुमचे प्रतिनिधी आहेत, तुमच्या गावातले आहेत, तुमचे आपले आहेत, तुम्हाला माहिती आहे ते काय करतात. मला खरंच खूप आनंद आहे की आज मी खरं काम करणाऱ्या लोकांच्या मध्ये उपस्थित आहे आणि त्यांच्याबद्दल मी बोलतेय, कारण बऱ्याचदा अशी संधी मिळते की आम्हाला ठिकठिकाणी जाऊन बोलावं लागतं आणि बऱ्याचदा ह्यातल्या बऱ्याचशा गोष्टी खऱ्याही नसतात, पण त्या हसतमुखाने बोलाव्या लागतात कारण ते आमचं काम आहे. पण ह्याच्या मागे तथ्य असलं, सत्य असलं की ते बोलताना विशेष भारी वाटतं. तर तसं आज मला वाटतंय. खूप तुम्हाला तुमच्याच लोकांचा पाढा मी वाचून दाखवत नाही, तुम्हाला ते नीट माहिती आहेत. त्यांना तुमचा पाठिंबा आहे हे मला दिसतंच आहे. तसाच पाठिंबा राहू द्या. आम्हा कलाकारांवर, आमच्या कलेवर तुम्ही जसं प्रेम करता तसंच लोकप्रतिनिधींवर पण करा, तेही तुमच्यासाठी काम करतायत. मनोरंजन आणि सामाजिक कार्य या दोन्ही गोष्टी माणसाच्या आयुष्यात एकत्र असल्या की जीवन जरा सुकर होतं. प्रश्न सुटत नाहीत सगळे पटकन, पण नेतृत्व चांगलं असलं की किमान एवढं तरी माहीत असतं, दिलासा असतो की आपण चांगल्या गोष्टींकडे वाटचाल करतोय आणि ती वाटचाल सुखकर होण्यासाठी सोबत मनोरंजन आहे. म्हणून आम्ही आहोत आणि म्हणून हे आहेत. आज इथे येऊन खरंच खूप बरं वाटलं तुम्हा सगळ्यांना.
आपलं कोपरगाव बदलत आहे. आशुतोष दादांच्या साथीनं विकासाचा रथ कोपरगावचा असाच गतिमान राहणार आहे. मी या ठिकाणी सर्व कलाकारांना विनंती करू इच्छितो की आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली पुढच्या कमीत जास्तीत जास्त दोन वर्षामध्ये जे शाहीर अण्णाभाऊ साठे खुले नाट्यगृह आम्ही बांधणार आहोत, त्या खुले नाट्यगृहात देखील हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी आजच तुम्हाला कोपरगावकरांच्या वतीनं मी निमंत्रण देत आहे. कोपरगावकरांनो, एक विकासाचं व्हिजन घेऊन आम्ही पुढे आलेलो आहोत. स्वच्छ, समृद्ध, सुरक्षित आणि स्मार्ट कोपरगाव हा आमचा ध्यास आहे. महिलांसाठी स्वतंत्र शौचालय कोपरगाव शहरात बांधणार आहोत. पार्किंगसाठी जागा निश्चित करणार आहोत. पहिल्या शंभर दिवसात किमान एक हजार झाडांची लागवड करणार आहोत. कोपरगाव नगरपालिकेचं कामकाज वेबसाईटवर आणणार आहोत आणि शंभर दिवसापासून पुढच्या पंचवीस वर्षाचा हा विकासाचा मार्ग आहे. आपली टॅगलाईन आहे, काम करत आलो आहे, काम करत राहू. हा विकासाचा रथ आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली आणखी गतिमान होणार आहे. तरुणाईला आम्ही ऊर्जा देणार आहोत. कोपरगावमध्ये बदल दिसणार आहे, बदल घडणार आहे आणि कोपरगाव राज्यामध्ये एक नंबरचा आपल्याला बनवायचा आहे. याकरता आपण सर्वजण आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली जे घड्याळच्या चिन्हावर तीस नगरसेवक आणि मी नगराध्यक्ष पदाकरता उभा आहे, आम्हाला निवडून द्या अशी विनंती मी करतो. जाता आता एक छोटीशी बातमी माझ्या कानावर आत्ता आलेली आहे. एक बातमी माझ्या दृष्टीने अशीच महत्वाची आहे. ज्या समता पॅटर्नचं विरोधकांना ॲलर्जी झालेली होती, ज्या समताच्या मागे विरोधकांनी चौकशीचा ससेमिरा लावला होता आमच्या काही थकबाकीदारांना हाताशी धरून, त्या चौकशीला आता पूर्णविराम मिळालेला आहे. सहकार मंत्र्यांनी या चौ सहकार मंत्र्यांनी ही चौकशी थांबवलेली आहे. ही चौकशी थांबवताना समताचं कामकाज कसं शिस्तबद्ध आहे, जे अजितदादांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की काकांच्या समताचं काम शिस्तबद्ध आहे, नियोजनबद्ध आहे. महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचं सहकार खातं ज्या राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये आहे त्या अजितदादांनी ज्या मला शिफारस पत्र दिलं होतं त्या शिफारस पत्राला सुद्धा डावलून विरोधकांनी त्यामध्ये अडचणी आणण्याचा प्रयत्न केला होता. आणि विरोधकांचं काम एकच, आशुतोष दादांच्या कामामध्ये अडचणी आणायच्या, आशुतोष दादांच्या कामामध्ये खोडा घालायचा. यांचं नावच आपण काय ठेवलेलं आहे, खोडा पार्टी. तर या खोडा पार्टीचा पराभव करण्यासाठी आणि आशुतोष दादांच्या पॅनलचा विजय निश्चित करण्यासाठी आम्हाला साथ द्या. धन्यवाद, धन्यवाद.
मला कल्पना आहे आपण सर्वजण कार्यक्रम बघण्यासाठी जास्त उत्सुक आहात, म्हणून जास्तीचा वेळ आपल्या सर्वांचा घेणार नाही. एवढीच विनंती करेल का आपण सर्वांनी मला दोन हजार चोवीसच्या गेल्या वर्षी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपला आमदार म्हणून दुसऱ्यांदा काम करण्याची संधी दिलेली आहे आणि त्या टर्मचे चार वर्ष अजून बाकी आहे. मी माझी जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणार आहे. जो काही निधी आपल्या कोपरगाव शहरासाठी त्या ठिकाणी लागतो तो निश्चितपणाने मी राज्य शासनाकडनं मंजूर करून आणणार आहे. परंतु मी आणलेला निधी प्रामाणिकपणे आपल्या कोपरगाव शहरासाठी खर्च जर करायचा असेल, नियोजनबद्ध खर्च करायचा असेल तर त्या ठिकाणी माझ्या हक्काचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक असणं फार गरजेचं आहे. कारण आपण इतिहास पाहिलेला आहे. इतिहास असा आहे का आपल्या विरोधकांनी कायम आपल्या चांगल्या कामामध्ये खोडा घालण्याचं काम केलेलं आहे. कोर्टात असेल, सभागृहामध्ये असेल, कायम विरोधी ठराव करायचे आणि त्यांना आपल्या कामाशी कुठलंही घेणं देणं नाही. आणि म्हणून आपण सर्वांना विनंती आहे, मी काही ही सत्ता दुसऱ्या कुठल्याही कामासाठी त्या ठिकाणी अपेक्षित नाही, फक्त आणि फक्त आपले कामं, आपल्या अडचणी त्या ठिकाणी दूर व्हाव्यात आणि म्हणून ही सत्ता एका बाजूनी त्या ठिकाणी असली पाहिजे, एवढी विनंती आपल्या सर्वांना करतो. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या वतीने सर्व कलाकारांचे मनापासून स्वागत करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
नमस्कार. अ, आजपर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमांमधून, वेगवेगळ्या भूमिकांमधून मी तुमच्या समोर आलो. माझ्या प्रत्येक भूमिकेला तुम्ही अतिशय उत्तम दाद दिलीत, ती भूमिका स्वीकारली, त्या भूमिकांना खूप प्रेम दिलं. त्यापैकी एक भूमिका पोस्टमन काकांची, त्याला तर तुम्ही डोक्यावरच घेतलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि त्याच भूमिकेच्या मार्फत मी आज पत्र आलं एक, ते तुम्हाला वाचून दाखवतो. नीट ऐका, शांतपणे ऐका, खूप चांगलं पत्र आहे. लाईट चेंज नको करू आता काही.
आशुतोष दादा नमस्कार. मी तुमचा कोपरगावकर. आश्चर्य वाटलं ना तुम्हाला? वाटणारच, कारण आम्हीच आमची महाराष्ट्राचा कॅलिफोर्निया ही ओळख हरवून बसलो होतो. त्यामुळे मी यापुढे बोलू शकेन यावर कुणाचा विश्वासच बसणार नाही. त्यात तुमची काय चूक म्हणा, कारण माझी परिस्थिती अशी होऊन बसली होती की माझ्या शब्दांनी स्तब्ध होऊन साथ सोडली होती. भावनांनी कंठ दाटला होता आणि माझ्या भावना जणू कुणीतरी काळाच्या अंधारात कोंडून टाकल्या होत्या. शब्दांनी जणू मौनाची शपथ घेतली होती. त्यामुळे माझ्या अंतर्मनातील वेदना मी सांगूही शकत नव्हतो आणि दाखवूही शकत नव्हतो. काय बोलावं, कसं बोलावं, कुणाशी बोलावं, ते म्हणतात ना, सांगता येईना आणि दाखवताही येईना अशी गत झाली होती माझी. पण मी तरी काय करणार, मी तरी काय करू शकत होतो? हो, पण मी आज तुमच्यामुळे पुन्हा बोलू लागलोय. माझ्या हृदयात अनेक दशकांपासून दाटून बसलेला वेदनांचा, कृतज्ञतेचा आणि अभिमानाचा सागर आज शब्दांरूपे उसळून बाहेर पडणार आहे, रादर पडतोय. मला आज तुमच्याशी बोलून माझं मन मोकळं करायचंय. जे आजवर कुणाशी बोललो नाही ते मला तुमच्याशी बोलायचंय. माझ्या चाळीस वर्षाचं, चाळीस वर्ष पाण्याच्या प्रश्नाचं ओझं कित्येकांना पेलवलंच नाही हो. कारण प्रश्नच एवढा गहन होता की कधी काळी पाण्याअभावी ग्रामीण रुग्णालयातील शस्त्रक्रिया देखील थांबल्या होत्या. तो अपमान, ती हतबलता आजही माझ्या अंगावर शहारे आणते. काहींनी माझ्या या वेदनेचे अनेक वर्ष राजकारणही केले आणि ते मी मुकाट्याने सहनही केले. पण आज आज मी पुन्हा बोलतोय आणि त्याचं कारण तुम्ही आहात आशुतोष दादा, तुम्ही आहात. चार दशकं मी तहानलेलो होतो. पाणी माझ्यासाठी स्वप्न बनून राहिलं होतं. माझी चाळीस वर्षाची तहान फक्त पाण्याची नव्हती तर न्यायाची आणि माणुसकीची होती. पिढ्या बदलल्या, आश्वासनं बदलली, पण माझी तहान मात्र तशीच राहिली. पण तोच प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेची माळ तुमच्या गळ्यात नव्हती हो, पण काळजीची माळ मात्र तुमच्या हृदयात होती. माझ्या लेकरांचं तहान तुम्हाला स्वच्छ बसून देणार नव्हतं. त्या काळातही तुम्ही थांबला नाहीत. माझ्या लेकरांची तहान भागवण्यासाठी तुम्ही धडपडत राहिलात. तुम्ही केलेले प्रयत्न, तुम्ही केलेली धडपड मी पाहिली आहे, माझ्या कोपरगावकरांनी पाहिली आहे.
तुमची धडपड प्रामाणिक होती, प्रयत्न प्रामाणिक होते. त्याच प्रयत्नातून, हो त्याच प्रयत्नातून आपल्या चाळीस वर्षाच्या तरुण खाद्यांना हा प्रश्न सहजपणे सोडवला. त्यामुळे एकेकाळी तेवीस दिवसांनी येणारं पाणी आता चार दिवसांनी घराघरात पोचलंय. ही फार मोठी गोष्ट आहे. आपण पाणी प्रश्न कायमचं सोडून फक्त पाणीच नाही दिलं, तर तुम्ही माझा आत्मसन्मानही परत मिळवून दिलात. त्यामुळे तुम्ही फक्त कोपरगावकरांची तहान भागवली नाही, तर माझं मनही जिंकलं आशुतोष दादा, मनही जिंकलं. विकास करताना राजकारण बाजूला ठेवून माणुसकी आणि दूरदृष्टी जपणारे नेतृत्व आज खूप दुर्मिळ झालंय. पण ते नेतृत्व आशुतोष दादा आम्हाला तुमच्यात अनुभवायला मिळतंय. आपण आमदार म्हणून नव्हे तर कोपरगावचे कुटुंब प्रमुख म्हणून काम करत आहात. ही भावना आमच्या मनात खोलवर जाऊन रुजली आहे आता. परंतु गेल्या काही दिवसांपासून काही विचित्र शब्द माझ्या कानावर येत आहेत. राजकारणाच्या गोंडस नावाखाली विकासाच्या कामांवर नव्हे तर तुमच्यावर खालच्या पातळीवर केलेली जाणारी टीका मी ऐकली की मनाला वेदना होतात आणि टीकेचा शब्द मनाला टोचतो. या गोष्टीचं फक्त मलाच वाईट वाटत नाही, तर प्रत्येक कोपरगावकराचं मन या गोष्टीने अस्वस्थ होत आहे. कारण आम्ही जाणून आहोत, शब्दांनी नव्हे तर तुमच्या अथक प्रयत्नांनी आमचं आयुष्य बदललंय. माझी पाण्याची तहान भागली, माझ्या घरात आनंदाचे झरे वाहू लागले. म्हणून तुमचं काम आमच्यासाठी केवळ विकासाचं नाही तर माणुसकीच्या नात्याचं दृढ बंधन आहे. आशुतोष दादा, आपल्या आई वडिलांनी खूप विचार करून तुमचं नाव ठेवलं असणार आशुतोष. कारण आशुतोष नाव ठेवणं एवढं सोपं नाही. ज्यांच्याकडे कुणी काही आशा अपेक्षा घेऊन आला तर त्यांच्या आशा अपेक्षा जो पूर्ण करतो तो आशुतोष. आणि या अपेक्षा आपण नक्कीच पूर्ण केल्या आहेत आणि पुढे करालही. आपल्या संस्कारावर कोपरगावकरांचा जो विश्वास होता तो विश्वास आपण सार्थ ठरवून आपले नाव देखील सार्थ ठरवले, याचा आम्हाला अत्यंत अभिमान आहे. मतदारसंघातील जनतेकरिता तुम्ही एक संयमी राजकारणी, अभ्यासू व्यक्तिमत्व आणि कुशल नेतृत्व तर आहातच, मात्र एक व्यक्ती म्हणून तुमचा संयमी स्वभाव, ते स्मित हास्य क्वचितच राजकारणी नेत्यांकडे हे असतं. त्यामुळे आम्हा सर्वांना तुम्ही जवळचे वाटता, आपलेसे वाटता. माजी आमदार अशोक दादांप्रमाणे हळवा परंतु वेळ प्रसंगी कणखर होणारा तुमचा स्वभाव सर्वांना भावतो. त्यामुळे हक्काचा माणूस म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो. लहान थोरांना विनम्रपणे हात जोडून जिव्हाळ्याच्या ऋणानुबंधात जोडून ठेवण्याचं कौशल्य तुमच्याकडे आहे. भावनिक नातं कसं गुंफायचं हे तुमच्याकडून शिकण्यासारखं आहे. त्यामुळे आम्हाला कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही, कारण तुमच्या दोघांच्या विचारात, कृतीत आणि जनसेवेत माणुसकीचं तेज आहे. म्हणूनच कोपरगावकरांच्या मनात काळे परिवाराविषयी नितांत आदर आहे. मतदारसंघाच्या विकासाचा मोठा भार तुमचे बाहू समर्थपणे पेलताना तुम्ही सर्वांच्या अडीअडचणींच्या वेळी धावून जाता, हे आम्हा कोपरगावकरांसाठी अभिमानास्पद आहे. आशुतोष दादा, तुम्ही कोपरगावच्या विकासाची गाडी पुन्हा रुळावर आणली आहे. आपण रत्नपारखी आहात. कोपरगावच्या विकासाचे सारथ्य सारथ्य करण्यासाठी काकांसारखा अजून एक सारथी जोडताना तुम्ही आमच्या मनातलाच जनसेवक आम्हाला दिलात. ह्या जनसेवकाने आपलं संपूर्ण आयुष्य कोपरगावकरांसाठी व सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी खर्च करून सामाजिक बांधिलकीतून माणुसकीच्या भिंती उभ्या केल्यात. दीनदुबळ्यांपासून ते सर्वसामान्य नागरिकांसह निराधार वयोवृद्ध आधारवड असलेले काका सामाजिक कामात नेहमीच सर्वांच्या पुढे असतात. हे आम्ही पाहिले, अनुभवले. त्यांनी समाजासाठी व आमच्यासाठी दिलेल्या योगदानातून कसे उतराई व्हावे यासाठी आम्ही कोपरगावकर मागील कित्येक वर्षापासून आतुरतेने वाट पाहत होतो. मात्र आम्हाला ती संधी तुम्ही या निवडणुकीत मिळवून दिलीत अशोक दादा, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. काकांनी आयुष्यभर माणसे जोडण्याचं काम केलं, त्यामुळे संपूर्ण कोपरगावचे ते काका असून काका या शब्दात आधार आणि आपुलकी आहे असं आम्हाला वाटतं. आशुतोष दादा, काकांना नगराध्यक्ष पदाची संधी देऊन योग्य व्यक्तीच्या आणि योग्य नेतृत्वाच्या हाती तुम्ही तुमची जबाबदारी सोपवलीत याचे आम्हा कोपरगावकरांना मनस्वी समाधान आहे. त्यामुळे दादा तुम्ही निश्चिंत राहा. कोपरगावच्या विकासासाठी निधी द्यायला जसे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा तुमच्या पाठीशी उभे आहेत आणि तुम्ही काकांच्या पाठीशी उभे आहात, त्यामुळे काका मिळालेल्या ह्या संधीतून कोपरगावचं सोनं करतील याचा मला विश्वास आहे.
मी आता आटोपतो घेतो, मात्र जाता जाता दादा तुम्हाला एवढं नक्की सांगतो, तुमच्याकडे तळमळ आहे, तुमच्याकडे विकासाचं व्हिजन आहे, दूरदृष्टी आहे आणि माझं गेलेले वैभव मला परत मिळवून देण्याची धमक तुमच्यात आहे. हा विश्वास संपूर्ण कोपरगावकरांना आहे. दादा, राजकारणात शब्द देणं सोपं असतं, पण ते शब्द सत्यात उतरवण्याची धमक मात्र कमी जणात असते. ती तुमच्याकडे आहे आणि ते तुम्ही कृतीत सिद्ध केलंय. म्हणूनच आज मी ठामपणे सांगतो, तुमच्यावर होणाऱ्या टीकेचे तुषार वाऱ्यावर उडू द्या, मात्र विकासाचा सूर्य असाच तेजाने प्रज्वलित ठेवा. दादा, आम्ही कोपरगावकरांनी तुम्हाला हृदयाच्या सिंहासनावर कायमच विराजमान केलंय. मी तुमच्या पाठीशी उभा आहे आणि मीच नाही तर प्रत्येक घरातील प्रत्येक माणूस तुमच्या सोबत राहून तुम्हाला साथ देईल. हा माझा शब्द आहे आणि हा माझा आशीर्वाद आहे. तुमच्या नेतृत्व स्पर्शाने पुन्हा बोलायला लागलेला तुमचाच कोपरगावकर. धन्यवाद.